Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पडळकर पडळकर आमदार पडळकर है ना? आमदार पडळकर है ना? आमदार पडळकर ते कामं पडळकर है ना?
बोलल्याच्या बाल आहे हो.
तो गाडी घेऊन
हो हो हो.
मायला जो तुमच्या पदार्थ तुमचा बाप आहे तुमचा छिनाच्या मायच्या चिना तुमच्या खोट्या कशा जाता येते येऊन पोलीस स्टेशनला? हा मायला जो तुमच्या जास्त जास्त पुढे नेता काढायला
साहेब, मला म्हणजे गाडी घे मी म्हणून आलो, मी नाही येत नव्हतो साहेब.
तुम्ही
साहेब माझ्यावर मोबाईल
मायता चिन्ह काढ रे मोबाईल काय तिच्यातला मोबाईल घे. काय ते काय तिच्यात
पुढे आहे
चिन्ह तुमच्या काढ रे मोबाईल काढ. तो माझा तो चोख्या सौंदर्य बा कुठे माझ्या घरात पळून गेला कुठून? चिन्हाचं ते चुकून भिंतीकडून पळून गेलं माझ्या तो. तुमचा नेता आहे ना तो? कोण पळाला तो नेता? तो मोबाईल काढ रे, काढ रे मोबाईल मोबाईल काढ. कॅरी बॅग घ्या, कॅरी बॅग म्हणता तिकडे ते रुमाल काढ. माझ्या चिन्हा तुमच्या चिन्हाच्या हो. सकाळी तुमचे भांडणे तुम्हाला भेटून द्या. माझ्या चिन्हा तुमच्या तुमच्यासाठी भविष्याला पटकून करत आलो.
घेऊन आलो आणि आता हो आले मी घेऊन आलो साहेब.
हा, आणि तुम्ही रात्री साडेबारा वाजता आले.
मला नाही या म्हणतो, मला या म्हणतो, नाही सही करायला
दिला दिला.
मिटून घ्यायचं इकडे
कोण म्हणलं?
मी म्हणून मिटून घ्यायचं म्हणून सही करू हो ना, पण मी काय म्हणून मिटून घ्यायसाठी आलो सही
तुला मी पहिले सांगले का सही कर म्हणून? तुला किती आवाज दिला? तुला आवाज किती दिला मी?
माय तो वाचली पाहिजे मग मी तुला भोसडी
नाही म्हणून सही थांबा सही करू कशाला काम आहे त्याच्यावर
चालू करा.
सोडून गाडी
उभं राहा.
काय सोड
उभं राहा.
उभं राहा.
सर मी गाडी ड्रायव्हर नेमकं चालू मला म्हणजे मी बोलतोय.
उभं राहा. हे सगळं उभं राहा, उभं राहा सगळं.
बरं नाही.
थांबा
तुम्ही चांगलं सांगतो, तुम्ही राजकारण आता
दिले सगळ्यांनी दिले मोबाईल. मोबाईल
सहा वेळेस सांगू लागलो भेटे म्हणून. तुम्हाला सांगतो ना आवाज देऊन तिथं बोललो मग काय करायचं?
गाडी.
भांडणं झालं तर मिटून घ्या, नाही तर पटकन मला काय राजकारण आलाय काय?
चुपचाप गुन्हा दाखल होणार तुमच्यावर. मजा आहे मध्ये तुमच्यावर गुन्हा दाखल होणार आता. शांतता भंग करता तुम्ही. तुम्हाला आता कळलं काय असते ती, आपण शांतता भंग केल्यावर काय होते ती. हं? अरे दहा वेळेस सांगते माणूस समजून. तुम्ही आम्हाला खरंच बोलावं लागत नाही.
अरे तिच्या मानाचा तिला किती शिकला तू अरे किती शिकला आपण का सोड?
तर जाऊ चलो बाजूला बाजूला चल. अरे पण हे मला सांगा तुम्ही, सही करून गेला आता काय होत होतं?
किती किती शिकला? माझं शिकला
काय होत होतं? आपण तर गुन्हा दाखल केला.
वाचता घरी दोन शब्द. बरोबर.
मजा आहे.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. फिर्याद देण्यासाठी गेलेल्या लोकांना लॉकअपमध्ये कोंडून अमानुष मारहाण. आमदार गोपीचंद पडळकर यांना देखील शिवीगाळ. आष्टी पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवेंचे रझाकारी कृत्य. जालना जिल्ह्यातील कोकाटे हदगाव तालुका परतूर येथे शेतीच्या वादातून धनगर समाजाच्या लोकांना गावातील समाजकंटकाकडून सामुदायिक हल्ला करून करण्यात आला होता. यात अनेक लोक जखमी झाले. याची तक्रार देण्यासाठी आष्टी पोलीस चौकीला गेले असता त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून लॉकअपमध्ये कोंडून ए पी I Shivaji Nagwe यांनी अमानुषपणे मारहाण केली आहे. या मारहाणीची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली असून त्यात पोलीस अमानुषपणे मारहाण करताना ऐकू येत आहे. तसेच भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल पोलीस अश्लील भाषेत शिवीगाळ करत आहेत. सदरील घटना अठ्ठावीस अकरा दोन हजार बावीस रोजी आष्टी पोलीस चौकी येथे घडलेली आहे. यावेळी बीट जमादार बहिरवार यांनीही कोकाटे हदगाव येथील सात नागरिकांना मारहाण केलेली असून फिर्याद देण्यासाठी गेलेल्या लोकांवर भादवी तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, एकशे अठ्ठेचाळीस प्रमाणे खोटे गुन्हे दाखल करून न्यायालयासमोर हजर न करताच दोन दिवस पोलीस स्टेशनला डांबून ठेवून मारहाण केली. आष्टी पोलिसांकडून अधिकाराचा दुरुपयोग करण्यात आला असून अंगावर असलेल्या खाकीचा उपयोग केला जात आहे अशी चर्चा सर्वत्र रंगत आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.